सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि मी सत्यवादी सोबत वैजनाथ शामराव सुरेश आज तुळजापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी चालू असलेल्या शेतकऱ्याच्या आंदोलन म्हणजे या ठिकाणचं जे सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्याचं तुम्ही बघू शकतात, मातोश्री साखर कारखाना. या कारखान्याच्या जे मागील म्हणजे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्याची बिलं रुकलेली आहेत त्या शेतकऱ्यांची बिलं देण्यात येत नाहीयेत. आणि सदरील या कारखान्याचे जे मेन मालक म्हणून जे आहेत, काय नाव माहिती का त्यांचं, जे काय नाव बघा, छिद्रा छिद्रराम अप्पा मेहत्रे नावाचे जे कारखान्याचे संचालक आहेत, करता आहेत, करविता आहेत, त्यांनी अद्यापपर्यंत, आणि ते आता कोण आहेत माहिती आहे का, शिंदे गटाचे, त्या शिंदे गटाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं सदरील एकनाथ जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा त्यांना पाठिंबा भेटला आहे की काय असं माझं मत आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे आजूबाजूचे तुम्ही बघू शकता, तुम्ही इकडे दाखवून द्या, तुम्ही पूर्ण रात्रीच्या आता दहा वाजलेले आहेत, रात्रीच्या आता कम्प्लिटली दहा वाजलेले आहेत, तरी शेतकरी या ठिकाणी प्रशासनातील अधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा या ठिकाणचे आमदार, खासदार, पालकमंत्री यांची या ठिकाणी वाट बघत आहेत. परंतु गेल्या चार दिवसामध्ये आपण आता डायरेक्टली या ठिकाणचे जे शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव मी आता तुम्हाला सांगतो, सतीश बनसोडे हे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांनाच विचारू विचारूया की सदरील या चार दिवसामध्ये या ठिकाणी कोणते प्रशासकीय अधिकारी आलते, कोण आलते, तुम्हाला कुणी भेट दिली आणि सदरील आपल्या चालत असलेल्या या शेतकऱ्याच्या आंदोलनाला त्यांचा काय पाठिंबा मिळाला आणि कसा मिळाला, तर आपण डायरेक्टली या ठिकाणी सतीश बनसोडे यांना विचारूया. बर, काय म्हणतो सर, आज कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आजचा आमचा पाचवा चौथा दिवस आहे. आज चार दिवस पूर्ण झाले संध्याकाळी आम्हाला.
काय मागण्या आहेत तुमच्या, मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या हेच आहेत की जे आमचे ऊसाचे बिलं थकलेत दोन वर्षापासून, सिद्धराम मेत्रे साहेब चेअरमन सिद्धेश आपला मातोश्री कारखान्याचे, त्यांनी दोन वर्षापासून आम्ही उपोषण करतोय, आंदोलन करतोय, अद्यापपर्यंत त्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांचे बिलं दिलेले नाहीत आणि मध्ये आ- आंदोलन केल्यानंतर त्यांनी थोड्या शेतकऱ्यांचे दिलेत. म्हणून आम्ही या ठिकाणी तुळजापूर अ, आईच्या दरबारात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाखाली इथं येऊन उपोषणाला बसलो इथं.
म्हणजे ह्यांना असं म्हणायचं की छिद्रा छिद्राम आप्पा मेत्रे यांनी या ठिकाणी एक वेळेस आंदोलन केल्यानंतर शेतकऱ्याची बिलं देण्यात आली, परंतु बी म्हणजे या ठिकाणी आंदोलन केल्यानंतरच शेतकऱ्याची बिलं देण्यात येते आणि जर आंदोलन नाही केलं तर बिल देणार नाही, असं काही त्यांचं काय म्हणणं आहे का?
हा, बरोबर तसंच आहे. कारण आम्ही चार पाच वेळा आंदोलन केलं, जेवढे आंदोलनाला येतात तेवढ्याचेच बिलं देतात आणि जे आंदोलनाला येत नाही त्यांचे बिलं त्यांनी दिलेले नाहीत आजपर्यंत. म्हणून आम्ही झक मारली काय, आम्ही त्यांच्या कारखान्याला ऊस घातला आणि आज रात ना दिवस या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे. कारण त्यांना थोडेसे जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे होते. आज तिसरा चौथा दिवस थोडेसे ले महिला आहेत तिकडे, त्यांना एवढा आम्ही प्रशासनाला ओमदादाला बरेच फोन लावले, पण त्यांचे पीए जे कोण आहेत त्यांच्या बगल बच्चे त्यांना फोन फोन सुद्धा नेऊन नेऊन देत नाही की त्यांच्याच मतदारसंघातले त्यांना मतदान केलेले शेतकरी आहेत. कारण त्यांनी जवळजवळ इथल्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळा ते म्हणतात ना एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, पण तसं काही नाही. कारण इथं जवळजवळ आज चौथा दिवस आहे, प्रत्येक शेतकरी त्यांना आशेने फोन करतो की आमचा खासदार आमचा न्याय निवाडा करेल, परंतु त्यांनी एकदाही आम्हाला कॉन्टॅक्ट केला नाही, एकदाही आमच्याशी बोलणं केलं नाही. त्यांचे जे पीए आहेत ते खाली पिऊन झोपतात की नाही आम्हाला माहित नाही, कारण ते पिल्यासारखंच वागतात. एकही आमचा फोन उचललेला नाही आणि एकदाही आम्हाला त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही. आणि आम्ही ओमदादाला, राणादादाला कॉल केला, त्यांनी ते एक अ, त्यांच्या इथले आपले कंदले साहेब असतील, विशाल भाई असतील, त्यांना पाठवलं आणि कलेक्टरला आम्हाला अ, बैठक करून दिली होती त्यांनी, पण अ, त्यांनी स्वतःहून काही इथं या ठिकाणी भेट दिलेली नाही.
या ठिकाणी मला असं म्हणायचंय की या धाराशिव जिल्ह्याला एक खासदार आहे, मंत्री आहे, आमदार आहे, पालकमंत्री आहे, परंतु या ठिकाणी मला कुणाच्याही राजकारणाशी काही देणं घेणं नाही. परंतु या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी त्यांच्या ज्या कारखान्याला, मातोश्री नावाच्या कारखान्याला जे त्यांनी गेल्या वर्षात दोन वर्षापूर्वी जे तुम्ही म्हणजे ऊस घातला होता त्याचा अद्यापर्यंत बिल का दिले नाही, अशा प्रकारची विचारणा या ठिकाणचे यांनी काय म्हणले, जसे खासदार साहेब एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व म्हणणारे खासदार साहेबांनी या ठिकाणच्या छिद्राम आप्पा यांना कॉल केला होता का, किंवा या ठिकाणचे जे राणा रणजित सिंह पाटील जे आहेत आमदार यांनी त्यांना कॉल केला होता का, या ठिकाणचे पालकमंत्री जे आहेत त्यांनी त्यांना कॉल केला होता का, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना कॉल केला होता का, तहसीलदारांनी त्यांना कॉल केला होता का? हा मला सत्यवादी माझ्या सात सातच्या वतीने त्यांना एक प्रश्न आहे. जर तुम्हाला शेतकऱ्यांच्या या प्रश्नाचे उत्तर जर द्यायचे असतील तर तुम्हाला या शेतकऱ्यांचा जो चाललेलं जे आंदोलन आहे चार दिवसाचं, या आंदोलनाला तुम्हाला येऊन त्यांच्या शेतकऱ्यांची पूर्ण त्यांची थकीत असलेली बिलं देण्याचं काम करावे लागेल. तर या ठिकाणी आता आपण दुसरे शेतकरी आहेत जे सूरज बचाटे आहेत, ते आता या ठिकाणच्या चाललेल्या आंदोलनाबाबत काय आपल्याला प्रतिक्रिया देतात, चला आपण त्याच्याकडे बघूया.
सध्या जे आंदोलन जे चालू आहे, कारण अं, नेमकं काय करणार झाले, कारण शेतामध्ये कष्ट करावं.
या या ठिकाणी आता आपण बघू शकता तिथे या ठिकाणी म्हणजे चौथा दिवस आहे आमरण उपोषणाचा. या ठिकाणी काही शेतकरी म्हणजे भरपूर शेतकरी आहेत, कमीत कमी साठ ते सत्तर शेतकरी आजूबाजूला झोपलेले आहेत आणि समोरच्या भागामध्ये त्या शटरच्या भागामध्ये तुमचा कॅमेरा तिकडे नेणार आहे मी. त्या ठिकाणी काही महिला शेतकरी झोपलेली आहेत. मग या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकामध्ये, या पुतळ्याच्या समोर, या स्मारकाच्या समोर जर शेतकऱ्याचा ज्या जो या महाराष्ट्राला, या देशाला आणि या महाराष्ट्रातील सर्व सर्व जनतेला ज्यांना पोसायचं काम करत आहे त्या शेतकऱ्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाखाली आज चार दिवस आमरण उपोषण चालू असताना सुद्धा न्याय भेटत नाही म्हणल्यास या शेतकऱ्यांना न्याय देणार कोण, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आता आपण जाऊया येथील एका शेतकऱ्याकडे, म्हणजे येथील म्हणजे आता जे सध्या आहे शेतकऱ्यांचा त्यांचा चाललेल्या प्रश्नाकडे काय चाललंय आणि कसं चाललंय. बरं काय साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव संभाजी तानाजी माने. मी उमरगा तालुक्यातला एक शेतकरी, युवा शेतकरी म्हणून आता माझ्याकडे भरती जातोय. तरी आमचं दोन हजार चोवीस तेवीस हंगामात मातोश्री कारखान्याने ऊस नेला आहे, तर अद्याप त्यातला एकही रुपया मला भेटलेला नाही. गेले दोन वर्ष झालं ऊस नेऊन बार वारंवार त्या घरावर जाऊन आलो, सगळीकडे जाऊन आलो. आश्वासनावर आश्वासन देतो की आता देतो, पंधरा दिवसात टाकतो, दहा दिवसात टाकतो, तारखावर तारखा. म्हणजे असं काय की आम्ही गुंडा करून ते तारखा तिच्या घराकडे करायला लागलो असं व्हायला लागलंय. तिथे
म्हणजे असं म्हणायचं की ह्यांना गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांनी या मातोश्री नावाच्या कारखान्याला ऊस घातलेला आहे. बरं साहेब, तुमची दिवाळी कशी गेली? दिवाळी वगैरे कशी?
दिवाळी बिवाळी काय नाही, पूर्ण पूर्ण दिवाळाच काढला हा मातोश्री कारखान्यानं. वरून ते पावसानं तर दिवाळाच काढला, काहीच नाही, शेती सगळी वाहून गेली. आणि त्याच्यावर जो पहिलं तो तडाखा, नंतर हा पावसाचा तडाखा. आता जगायचं की मरायचा हा प्रश्न आमच्या पुढे आहे. एकतर इथं आम्ही बिल घेऊन जाणार आहे. ते आता गेले चार दिवसाला आता सदैव आमचे उपोषणाला बसले आहेत, तरी इथं कोणी शासनाचा माणूस यायला तयार नाही ना, कुठलाच काही विरोधी विरोधी पक्षातला माणूस यायला तयार नाही, आमदार ना खासदार. आमदारांना पण फोन केलं, खासदारांना पण फोन केलं, ओके नुसतं निवेदन पाटलं ना ओकेच म्हणतात. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व काहीच होत नाही आमचं.
या ठिकाणचं मला म्हणायचं आहे की मला कोणत्याही पक्षाचं काही सदर सदरील मी सत्यवादी चॅनलच्या नावा चॅनलच्या नावाचा संपादक तर आहेच म्हणा, परंतु जे कुणी बातमी लावत नाही, जे शेतकऱ्यांना कुणालाही सर्वसामान्य माणसाला न्याय देत नसतात, त्यावेळी या महाराष्ट्रामध्ये सत्यवादी चॅनलच्या सात सातच्या रूपाने मी या ठिकाणी जात असतो. तर या धाराशिव जिल्ह्याला जे खासदार मा-, खासदार मिळालेले आहेत त्यांचा एक तर काहीतरी एक डायलॉग फेमस आहे, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, बरोबर आहे का?
हा,
तर तुम्ही त्यांना किती कॉल लावले?
त्यांना आम्ही तीन स्व- स्वतः कॉल केलो, एक निवेदन सुद्धा पाठवलं ह्या ह्या बाबतीच्या ह्याच्यावर निवेदन पाठवलं, फक्त ओके म्हणलेले आहेत, बाकी काहीच नाही त्यांना.
हे बघू शकतात की सदरील या ठिकाणच्या खासदार साहेबाला, या ठिकाणच्या आमदार साहेबाला यांनी या शेतकऱ्यांनी कॉल केलेले आहेत, परंतु त्यांचा आतापर्यंत म्हणजे मला काय म्हणायचं माहितीये का, आतापर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. आपण विचारूया काय म्हणते ते, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की आम्ही चार चार दिवस आलो उमरगा तालुक्यातून इथे येऊन बसलो. शेतकरीचा ह्यांना शेतकऱ्याची आठवण कधी येते? जेव्हा निवडणूक लोकसभेची निवडणूक विधानसभेची असते, पंचायत समिती असते, यांच्या बैठकावर बैठका चालू आहेत, पण शेतकरी चार दिवस झाले इथं बसले तरी यांना काय फरक पडत नाही. यांचा अठराशे कोटी बाराशे कोटी यांचे घोटाळे, नुसते यांचे घोटाळे. अरे तुम्ही शेतकऱ्याचे आमच्या हक्काचे पैसे मागायला, तुम्ही विरोधात बसला, तुम्ही सत्तेत बसला, आमच्या पैशाचं काहीतरी बघा. चार दोन दोन वर्ष झाले, तीन चार वर्ष लेकराच्या हातावर तुम्ही एक रुपया ठेवत नाही. आम्ही दोन वर्ष झालं ऊस ऊस त्या कारखान्याला घातलो, एक रुपया भेटला नाही आम्हाला. मग आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, आमचा उदरनिर्वाह होणार कसं, आमचं परपंच चालणार कसं? हे काहीच नाही. चार दिवस झालं इथं बसून सुद्धा कुठला प्रशासनाचा माणूस यायला तयार नाही, कुठलाच विरोधातला येणार, कुठलंच काहीच लेणं देणं नाही यांना. यांचे कुठं नळदुर्गला एक तर सभा, नळदुर्गला मूठ बांधणी होते, इकडे उमर्यात होते, इथं परंड्याला होते, सगळ्या जिथं तिथं व्यस्त आहेत. पण शेतकऱ्याकडे तुळजापूर तालुक्यात इथे येऊन सुद्धा एकही आमदार, खासदार किंवा कुठला प्रशासनाचा माणूस सुद्धा आमच्याकडे आतापर्यंत लक्ष दिला नाही, काय नाही. चार दिवस झालं बसलं. आता असंच झालं की आम्ही तुम्ही मरा नसतं राहावा, इथंच मरा, आमचं लेणं देणं नाही या प्रशासनाचं. नीट नीट असं सांगणं असं वाटायला लागलं आम्हाला सध्या.
या ठिकाणी पुन्हा अजून मला प्रश्न उपस्थित झालेला आहे, मला मांडायचा आहे की या धाराशिव जिल्ह्याचे खासदार रा आणि या ठिकाणचे आमदार, या ठिकाणचे पालकमंत्री, या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या ठिकाणचे जे पोलीस प्रशासन वगैरे सगळे प्रशासकीय अधिकारी झोपलेत की काय? कारण गेल्या चार दिवसापासून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाखाली या ठिकाणी शेतकरी मातोश्री कारखान्याच्या कारखान्यातला जे चार व-, दोन वर्षापासून त्यांचं बिल रुकलेलं आहे, ते बिल मागण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. मग यांचं हे बिल देणार आहेत की नाहीत हा प्रश्न पुन्हा आहे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
पाचवा दिवस आजचा. सिद्धरामप्पा मेहत्रे दोन हजार तेवीस पासूनचे पैसे देत नाहीत. ऊस ऊस बिल गेलेले आपले ऊस. जवळपास इथं पाच सहाशे शेतकरी आता आलेले आहेत. अजून गावाकडून शेतकरी यायला तयार आहेत, पण आम्हीच थांबवलंय सध्या. आता इथं पाच दिवस झाले, इथं आपले शेतकरी संघटनेचे दोन आपले सतीश भाऊ आणि यांनी उपोषणाला बसल्यात. आज अन्न त्याग केल्यात, पाच दिवस झालं. पाच दिवसापासून त्यांनी अन्न नाही, पाणी नाही. आता इथं महिला शेतकरी देखील आपल्या आहेत. सिद्धरामप्पा मेहत्रे साहेबांनी
तुमचे किती पैसे आहेत? पैसे किती आहेत तुमचे खाते?
आपले तीनशे टन ऊस गेलेला आहे, तीनशे टन.
किती एकर? तीनशे टन. त्याचा पैसा किती होतो?
हा, सहा लाख रुपये त्यात, सहा सात लाख रुपये.
सहा लाख रुपये दिले का तुम्हाला?
नाही, आपल्याला चार लाख दिल्यात, अजून आपले साडेतीन लाख रुपये येणार आहे.
चार लाख रुपये राहिले तुम्हाला. चार लाख व्याजासकट दिले का कसे दिले?
नाही नाही, अगोदर दिल्यात ते, लग्नाच्या टायमाला दिले ते मुलीच्या.
मग मग त्यांनी तर साखर इकली असेल ना तुमचं गाळून बिळून, पैसा डबल कमवला असेल त्यांनी, तुम्हाला का पैसा देत?
हो, इकले ना सगळे, डबल टेबल कमवले त्यांनी, पण अजून दिलेला नाही काय.
हा,
बाकीचे पैसे आता आपल्याला दे, लवकरात लवकर द्यावं त्यांनी.
त्यांनी ऊस मागून घ्या तुमचा, तुमचा वापस द्या म्हणा ऊस म्हणा आम्हाला.
ऊस दे, ऊस कसं देतील आता त्यांनी?
मग आता द्यायला पाहिजे ना त्यांनी.
ऊस गाळप करून त्यांनी साखर विकून खाल्ली.
त्यांना नेऊन का मग मंत्र्याला संत्र्याला काय वाटत?
ऊस आता त्यांनी द्यायला पाहिजे लवकरात लवकर. दोन दोन तीन वर्षाचे बिल आपलं अडकलेलं आहे.
बरं, सर्वसामान्य शेतकऱ्याचंच बिल का बरं थांबविते ते?
त्यांना कोण वालीच नाही की शेतकऱ्याला.
त्यांना कोण वाली आहे का कारखानदाराला?
हा, कारखानदाराला मोठमोठे वरून हात असतात ना, सगळे राजकीय नेत्याचे त्यांना हे राहतात त्यांचं.
कोणाचे कोणाच्या हात आहे? कोण तरी तुम्हाला कोणा कोणाचं पाठबळ असं वाटतंय त्यांना?
शेत ते काय शेतकऱ्यासाठी कोण येत नाही, पण त्यांना वरले राजकारणी सगळे हातभार राहतो त्यांना.
बरं, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
माझं म्हणणं एकच आहे, माझं चांगलं आहे. आज पाचवा दिवसा उपोषणाचा आमचे सतीश भाऊजी अन्न त्याग आंदोलन करत आहेत आणि सतीश भाऊला मी बोललो, अन्न त्याग आंदोलन करण्यापेक्षा आपण जाऊ त्याच्या घरावरती. पण सतीश भाऊले म्हणले अकरा अकरावा आपण त्याच्या आंदोलन घरासमोर केलेला आहे, काँग्रेस भवनला सोलापूर जिल्ह्यात केलेला आहे. कारण आता ते काय करतात, दुसरे माणसं घालून शेतकऱ्याशी भांडणं झगडणं करतात. तिथल्या पोलीस चौकीला आमच्यावर देखील गुन्हे दाखल केलेले आहेत, एलसी काढलेले आहेत. मग अजून तिथं आपण तर गेलो शेतकरी घेऊन, काय तिथं तर झटपट झाली तर शेतकऱ्याचे पैसे बुडण्याची शक्यता आहे. कारण छिद्रे म्हेत्रे साहेबांचा हा एक प्लॅन आहे. मग त्याच्यामुळेच म्हणलो आम्ही आमच्या सतीश भाऊने आमच्या ठरवले, आम्ही बैठक घेऊन सर्व शेतकऱ्याची ठरवले आपल्याला न्याय कुठे मिळू शकतोय तर आई तुळजा भवानीच्या त्या भूमीमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे म्हणून आपले या अखंड देशाचे कुल आपण जे मानतो, आपले दैवत जे मानतो छत्रपती शिवाजी महाराज, आपले या छत्रपती शिवाजी महाराज पुढे आपल्याला शंभर टक्के न्याय मिळू शकते असं आमच्या सतीश भाऊने म्हणून इथं अन्य त्याग चालू केले आंदोलन आजचा दिवस पाचवा आहे. <coughs> मला सांगत आहे या शेतकऱ्यांना सर्व मला सांगायचं आहे, शेतकरी भावांना सर्वांना मला सांगायचं आहे, आपण जे उपोषण जे चालू केलं, उपोषण चालू करायच्या आधी सर्व शेतकऱ्यांना पाच तारखेला आपलं सात तारखेला जे उपोषणचा दिवस आहे, आंदोलनाचा उपोषण उपोषणचा जे अर्ज दिला, दिल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना त्यांनी म्हेत्रे साहेबांनी गावोगाव माणसं पाठवले आणि आधार कार्ड, बँक पासबुक घेतले. घेतले का नाही? कुठल्या कारखान्याला त्यांचा कारखाना केला म्हणजे आपल्याला ओंकारला, खरंय का नाही? हा तर कोण सांगा, खरंय का? मग त्याच्यामुळे मला सांगताय शेतकरी आंदोलनाला इथं कमीत कमी एक हजार शेतकरी आले असते. सतीश भाऊने आंदोलन करून त्यांच्या घरावर असेल, काँग्रेस भवन असेल, मागे गेल्या वर्षी करून आम्ही अकरा कोटी आतापर्यंत काढलेत. काल दिवाळा केल्यानंतर असं दोन कोटी तेरा कोटी त्यांचे आतापर्यंत निघालेत. अजून काय आठ दहा कोटी रुपये शेतकरी शिल्लक आहेत. सत्तावीसशे प्रमाणे आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करा. अजून एकही रुपया काय शेतकऱ्याला मिळाला नाही. खरा का नाही? काय शेतकऱ्याला एक रुपया मिळाला, काय शेतकऱ्याला अठराशे पन्नास मिळाले. आमची भूमिका एकच आहे. आमची आई तुळजा भवानी असेल, आमचे छत्रपती शिवाजी महाराज असतील, आम्ही आजचा दिवस थंडीचा दिवस आहे आणि आमच्या आई तुळजा भवानीच्या अवतारातल्या आमच्या महासम म्हणजे हे महिला दुकुल इथं बसलेत. आम्हाला वाईट वाटतंय, महिला दुकुल इथं थंडीत रात्री थंडी वाढलेली आहे, कालच्यापासून थंडी चांगली वाढली आहे. मावशी थंड वाजायला का नाही? पण थंडी वाढली
बरं, काय वाटतं तुम्हाला जर आंदोलनाला जर सहजासहजी लवकरात लवकर नाही तर संपविण्यात आलं किंवा तुमच्या मागण्या ज्या आहेत, तुमचे पैसे तुमच्या ज्या आता या ठिकाणचे तुमचे छिद्रामाप्पा काय की काय नाव मला मेत्रे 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 मेत्रेच आहेत असं वाटतं मला, कारण त्यांना मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि मला वाटतं कृषी मंत्र्याचा सुद्धा आशीर्वाद आज आहे की काय असं वाटतंय, कारण शेतकऱ्याचे पैसे भेटले जात नाहीत.
नेत्रे
त्याच्या पुढचे तुमच्या टोकाची भूमिका काय?
आमची टोक्याची भूमिका एकच. आज तहसीलदार साहेबांनी आम्हाला बोलवून घेतले होते, बोळंगे साहेबांनी बैठक घेतली आणि पहिला मुद्दा म्हणजे ह्याचा विषय मांडले की बाबा कारखान्यांनी जी गुळ कारखाना कारखानदारांची जी भाव म्हणजे पंचवीसशे रुपये जे गुळ कारखाने पेपर जे डिक्लेअर केलेत त्या भावाच्या संदर्भात बोलले. या भावा संदर्भात दिलीपराव देशमुख साहेबाचे जे लातूर जिल्ह्यात जे अकरा युनिट आहे ते तिकडल्या युनिटाचे त्यांनी एकतीसशे पन्नास रुपये भाव जाहीर केलेत. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये का भाव जाहीर केला आम्ही ते बैठकीत विषय मांडला. आणि आमचा जे विषय आहे राणादादानं कलेक्टर साहेब आपले कुमार आशीर्वाद साहेब असतील सोलापूरला त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी म्हणले आम्हाला व्याज येतो म्हणून असं त्यांनी आम्हाला सांगितले. ह्याच्यात जर काय मार्ग आमच्या शेतकऱ्याचा नाही मिळाला, आमच्या शेतकऱ्याचे पैसे खात्यावर लवकर नाही मिळाले आणि आमच्या खात्यावर नाही पैसे मिळाले तर आम्ही गावोगाव सगळ्या सगळ्या गावाकडून फोन यायला लागले. सतीश भाऊला बी ग्रामपंचायत पुढे आम्ही गाड्या नेऊन लावतो, बंद करतो, तुम्ही काही कोण सांगा. पण आम्ही म्हणलो तसं काय करू नका, कायदा सुव्यवस्था आपल्याला बिघडावायचा नाही, आपण शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करू. उद्या आम्ही आजचा दिवस वाट बघू, उद्याच बघू, परवा दिवसापासून आम्ही भूमिका मांडू. आमची भूमिका असेल गाड्या बिड्या सगळ्या आम्ही बंद करू, कारखान्याच्या जाणाऱ्या इकडल्या तिकडल्या सगळ्या बंद करू आणि मेसेज आमचा लवकरात लवकर प्रशासन खडबडून जाग होईल आणि आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळेल.
मी महाराष्ट्र सत्यवादी सात सात सोबत वैजनाथ शामराव सुरवशे आज तुळजापूर तालुक्यामध्ये जे मातोश्री साखर कारखान्यांनी गेल्या दोन वर्षापासून किंवा तीन वर्षापासून ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची बिलं थांबवलेली आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे दिले नाहीत. जरी पैसे दिले असेल तर चॉकलेट देऊन स्वतः कॅडबरी खाण्याचं काम हे म्हेत्रे साहेब कारखान्याचे मालक, चालक, पालक आणि त्यांच्यासोबत प्रत्येक कॉलला हजर राहणारे महाराष्ट्रात जे दबंग खासदार म्हणून आहेत ओमराजे निंबाळकर असतील, पुन्हा नंतर दुसरे दबंग आमदार आहेत या ठिकाणचे राणा रणजितसिंह पाटील, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत, प्रशासन आणि तहसीलदार यांनी अद्यापपर्यंत या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून आंदोलन जे चालू आहे त्या आंदोलनाला आतापर्यंत अद्यापपर्यंत भेट दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याची या ठिकाणी बघू शकतात प्रकृती ही पूर्ण ढासळलेली आहे. जर येथील शेतकऱ्यांना जर काही झालं गेलं किंवा त्यांना गालबोट लागण्याचा जर प्रयत्न जर झाला तर त्यांचे लवकरात लवकर बिलं जर देण्याचं काम करण्यात नाही आलं तर त्याच्या पुढची आंदोलनाची भूमिका ही फार वेगळ्या प्रकारची असेल, असे शेतकरी बांधव येथील काम शेतकरी कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने त्यांना जाहीर म्हणजे पणे सांगितलंय, आजच्या दिवसाला किंवा येणाऱ्या काही वेळामध्ये जर आमचं आंदोलन आमचे दिलेले साखर बिलाचे मातोश्री कारखान्याने जर पैसे नाही दिले ते बी व्याजासकट गेल्या दोन वर्षाचे जे बी पैसे रुकलेले आहेत मुळासकट सरसकट शेतकऱ्यांना जर नाही देण्यात आले तर येणाऱ्या गळीत हंगाम या कारखान्याचा होऊ देणार नाही किंवा कारखान्याला आम्ही कुलप लावू अशा प्रकारचे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे.